दिवस वाढलाय, पण तुम्ही दिवस वाढला चालायचा
दिवस वाढला नाही, मी म्हणतो वाढला नाही,
चालायचा वाढलाय.
चालायचं हाय तुम्ही चाल हाय ती नाही तर चालतं असा विषय वाढला.
दोन मुक्काम आहेत आणि चालायला दिवस तीन आहेत, असा आहे विषय. हा,
दिवस जायचा तीन जायचा चालतो दोनच दिवस.
मग आमचं म्हणणं चार करा चालायला, काय फरक पडतो?
आणि हे माझ्याकडे बघता आणि गाव गाव
काय झालं रे? काय
तू मग माझ्या अंगावर यायला तिथं
बरं, ती माणूस दुपारची बाराची आहे ना, ती बी पुढे ऍडजस्ट करायला तयार आहे, बारशीची तयारी.
आणि काय तू मग पुढं आज चालेल.
मग अडचण काय आहे? दिवस तर वाढत नाही तर.
आता चाल बी नाही ते होत लय.
नाही नाही,
अरे
तयारी आहे त्यांची.
म्हणजे त्यानं
नाही नाही नाही, त्यांचं तिथं.
एक यायला
बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. यार इथं कॅनल चालू आहे की महत्त्वाचं मुद्द्याचं बोलू तर मी तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल कालचा, मी पंढरपूरची वारी करायला लागलो आहे. काल आमचा एक दिवस कवठाळी ते नरखेडपर्यंत होता, पहिला मुक्काम नरखेडला होता. आज पेनूरला जायला पण वीस बावीस किलोमीटर बहुतेक, माहीत नाही किती. आणि रस्ता सगळा असला आहे, सगळा फुफुटा आणि दुरळा. सकाळी मलिकपेठमध्ये आलो, मलिकपेठमध्ये मग तिथंच आंघोळ पाणी सगळं नाश्ता वगैरे सगळं केलं आणि मग आमच्या वारीच्या रस्त्याला लागलो. तर कधी एवढीच चालायची सवय नाही, कमीत कमी आम्ही दहा किलोमीटर चाललो. चालायचं का नाही, रस्ता पण लय हार्ड रस्ता कुठे बघ रस्ता कसा आहे, सिनेमॅटिक घेतो. अयो अयो, हे असला रस्ता आहे, रस्त्यानं जायचं आहे मला बाबा. अरे इथं काय तर टेन्शनच आहे. आता तर बघा रस्ता कसला आहे, बाईक मिनिट मातीनं चाला हे ढेकळा ढेकळात नाही, कसं आहे ढेकळा ढेकळात नाही. हो हो. मग ज्ञानोबा माऊली किंवा संत तुकाराम यांनी भ्रमण जे केलं आहे ते कसं केलं असेल बघा. असं इथं विसाव आहे इथं, पण आता का आम्हाला विसावा करा इथं कुठं जागा कुठं आहे, जागा नाही घेते. आता कुठे गेले आपले दोघं? सलाम अलैकुम. एकतर ती दोघं कुठे गेले तिकडे नाही, एकतर आम्ही विसावा घ्यायचा म्हणतो. हां ती ती लाईन तिकडे आहे रे, हे ते लाईन तिकडे आहे तो ती पलीकडे जाते. इथं जायला रस्ता आहे ना, हो घरापासून जावं म्हणते ती काय. लाका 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 शॉर्टकट मारला त्यांनी रे.
इथं का रस्ता
पाणी प्यायचं रे.
नाही ना, पाणी मगाच प्यायला लागला सरबत, मगाच पाणी आणि सरबत प्याला
पुढे असं पुढल्या तोंडाला पुढचं नियोजन करायची, उपयोग माणसं वाढायची, स्वयंपाक सारं या उशिरा लागतोय.
लागलं चांगला रस्ता रो एक.
चालू या.
आता इतक्या वेळ चाललो का नाही, अजून एक पण विसावा घेतला नाही. खरं तर नियमानं विसावा घ्यायला पाहिजे.
चपात्या काय असले पारवळ काय कुरकुरे गुलाबजामुन आपापलं हाय, दुसरं काय असं बाहेर.
हम्म.
माझी काय बिर्याणी खायची
काय मालरा नाही शहर इकडं, काय मालरा नाही. बाबा बाबा रस्ता पळा पळा पळा.
दिंडी दिंडी राहिला पाहिजे, दोन पाच दोन दिंड्या करायला लागते त्याला.
तर एवढं चालला म्हणतात अजून पळायचं असं.
दुपारचं जेवण आहे.
होय,
सकाळी बी लवकर हल्ली नाही तिथं उगा टाइमपास.
माणसं कणसं न्यायला वाटते म्हणून मामा थांबले तिथे. माणसं करून गेली. आता आम्ही इथं आराम केला आणि आराम करून आम्ही उठलावच तर आमची Dindi आता आली. इकडे Dindi आहे. अरे वा Dindi आपली. वाईट जुनी घरं
आवे कोण
अजून शब होतं ती
धनगराज नव ते दुसरे.
याव घ्या याव घ्या कुठे गेली
हा, योग्य योग्य. घर हाय तिथूनच काढते
तिला आपलं.
जाईल अशी मागे इकडे गावाकडे म्हणजे कळमनकडे. परत मग ते चला स्टँडवर लक्षात नाही गेले माझं.
हितनं आले तिथनं माघारी गेले.
शिडी फाटलेली आहे.
Dindi आली. आम्ही अर्धा एक तास लवकर आलतो. किती आपण अर्धा एक लवकर आलतो?
हा, एक तास आलता.
तास लवकर आलो.
एक तास लवकर आलता.
दिसतो काय बरोबर दिसतो काय? हा,
एक तास लवकर आलता आपण.
किती वेळ आपण लवकर आलतो?
हे असं करते.
आम्ही इथे एकदा नाश्ता केला मी.
आपण
वीस वर्षापासून आपण इथे येतो म्हणल्यावर
आपण भले बापू म्हणायचं.
भले ना, त्यांनी वीस वर्ष झाला आपल्याला.
त्याला पाडले आता दोन टक्के.
सोडा येतं का आपल्याला?
दोन पाडले पोरांनी कुठे उभं दिले गाडी.
मावशी चांगलं केलं, मस्त मस्त केलं म्हणलं.
अरे भगवंत प्रगती.
हो. आता जेवण केलं आम्ही सारोड्यामध्ये आणि मगापर्यंत म्हणजे आम्ही सकाळपासून दिंडीच्या पुढे होतो, पण आता पोरं आम्ही सगळे Dindi बरोबर आहोत, दिंडीच्या पुढे कोणच गेलं नाही, कारण आता जेवण केल्यामुळं सगळे सुस्तावले ते. आता बघा Dindi चांगली आता मोठी दिसायला लागली, आता दिसायला लागली मोठी, नंतर मगा फक्त वीस लोक असतील तिथं, बाकीचे पोरं तर सगळे सगळे अर्धा किलोमीटर पुढे, आणि आम्ही तर सगळ्यात मागं दिसायला लागलो. बघितलं.
ठीक आहे बाई.
नका म्हणायला लागली पोरं, नका म्हणायला लागली.
आम्ही आलो, आम्हाला ही पाहुणा म्हणलं या इकडून वाट आहे आपल्याला. माग बघता चढा उंची असेल तर बाया काय दिसणार ती कशा वांगा.
छत्री असायची.